धुक्यावर आधारित एक सुंदर मराठी कविता. सभोवती गुलमोहरी धुके धुके, चेहरा तुझा तू जवळी, शब्द मुके मुके. सभोवती गुलमोहरी धुके धुके. निशांत या अशा सौन सकाळी, हात तुझा माझ्या हाती. सभोवती गुलमोहरी धुके धुके, सभोवती गुलमोहरी धुके धुके. ही उबदार सोबती तू, हात तुझा माझ्या हाती. तुझे बोलणे तुझे हसणे, बिलगणे हवे हवेसे. सभोवती गुलमोहरी धुके धुके, सभोवती गुलमोहरी धुके धुके. तुझ्या मांडीवर पहुडलेलो, रेशीम केस तू मोकळे सोडलेले. सभोवती गुलमोहरी धुके धुके. ते नभमी पांघरले, सभोवती आकाश खाली झुके. सभोवती गुलमोहरी धुके, सभोवती गुलमोहरी धुके. मित्रमंडळींनो, आमची कविता संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.